हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा, आपण बघूया हे गणित. मित्रांनो, याला आपल्याला सोडवायचं आहे, त्यापूर्वी आपण अगोदर हे वाचून घेणार आहोत. पहा, गणित असं आहे, एक भांडे पाण्याने एक छेद पाच भरलेले आहे, ते पूर्ण भरण्यासाठी आणखी चाळीस लिटर पाणी लागते, तर भांड्याची क्षमता किती? इकडे ऑप्शन दिलेले आहेत, आपण उत्तर काढणार आहोत. भांडे किती भरलेले आहे? भरले एक छेद पाच भरलेलं आहे आणि त्याला पुन्हा भरण्यासाठी त्याच्यामध्ये आणखीन किती पा पाणी ॲड करावं लागेल? चाळीस लिटर पाणी ॲड करावं लागेल. ठीक आहे ना. आता हे जे भरलेलं आहे हे कितीच्या भरलेलं आहे की एका भांड्याच्या. तर मग आपण काय करूया, भांड्याची क्षमता बरोबर एक्स मानू, है ना, पूर्ण क्षमता. मग भांड्याची जेवढी क्षमता आहे एक्स, त्या क्षमतेच्या एक छेद पाच भांडं भरलेलं आहे आणि त्याला परत चाळीस लिटर पाणी ओतायचं आहे. मग आता पूर्ण भांडं भरून जाईल, म्हणजेच ते पूर्ण भांड्याच्या लेवल बरोबरीचं आहे. म्हणजे ही किंमत आणि आता ही किंमत सारखी असणार आहे. ही किंमत म्हणजेच अख्खं भांडं आणि त्या भांड्याची क्षमता, आणि इथे आता हे सर्व एकत्रित केल्यावर आता झाली भांड्याची क्षमता, म्हणजे दोन्ही किंमत आता सारख्याच झालेल्या आहेत. मग आता आपण हे जे समीकरण आहे याला सोडवून घेऊया. पहा, एक्स गुणाकारामध्ये एक छेद पाच म्हटलं की एक्स एक एक्स म्हणजेच एक्स छेद पाच असंच करा, प्लस चाळीस बरोबर एक्स. हा प्लस चाळीस इकडे एक्सकडे जातो तेव्हा वजा चाळीस होतो, म्हणजे एक्स छेदामध्ये पाच बरोबरचं चिन्ह एक्स वजा चाळीस. इथं आहे पाच, हा याला भागाकारामध्ये आहे म्हणजे इकडे गेला गुणाकारामध्ये होईल, म्हणजेच एक्स बरोबर पाच गुणाकारामध्ये एक्स वजा चाळीस. ठीक आहे, इथे येतो पाच एक्स, म्हणजे एक्स बरोबर पाच एक्स वजा पाच चौक वीस आणि चाळीस वरचा एक शून्य म्हणजे दोनशे. हा जो पाच एक्स आहे ना, हा पाच एक्स हा एक्सकडे पाठवून द्या, मग हा प्लसमध्ये आहे इकडे गेला मायनसमध्ये होईल, म्हणजे एक्स वजा पाच एक्स बरोबर वजा दोनशे. ठीक आहे, इथपर्यंत पाच एक्स आहे, पाच एक्समधून हा एक्स काढला म्हणजे चार एक्स बाकी राहिला, हा वजा चार एक्स बाकी राहिला आणि वजा दोनशे. आता एक गोष्ट माहिती असेल की दोन्ही बाजूला वजाचे चिन्ह असतील तर ते कटतात, मग आपण कटले असं समजूया आणि राहिला भाग फक्त चार एक्स बरोबर दोनशे. एक्सला चार गुणाकारामध्ये आहे, तो इकडे गेल्यावर भागाकारामध्ये जाईल, दोनशे भागाकारामध्ये चार. चारने याला भाग दिला असता चारा पंच वीस येतात, म्हणजे एक्स बरोबर पंच म्हणजे पाच, चार कटले हे वीस कटले, एक शून्य राहिला कटायचा, तो शून्य इथे देऊन टाका. एक्सची किंमत पन्नास आहे, एक्स म्हणजेच टाकीची क्षमता होती, मग टाकीची क्षमता किती असेल? पन्नास लिटर. पहा ऑप्शनमध्ये आहे का पन्नास लिटर? हो, ऑप्शन नंबर एक.